नमस्कार मित्रांनो, चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज छोटेसे भाषण. चला तर मग सुरुवात करूया. छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक व आदर्श राजा होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई हे होते. शिवरायांनी वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्यांनी गनिमी कावा तंत्राचा वापर करून अनेक गड किल्ले जिंकले.
त्यांनी शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करून अनेक बलाढ्य शत्रूंचा पराभव केला. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. त्यांनी आपल्या स्वराज्यात सर्वांना सन्मान, न्याय व समानतेची वागणूक दिली. दुर्दैवाने तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी शिवाजीराजांनी अखेरचा श्वास घेतला. शिवाजी महाराजांचे कार्य आजही आपल्याला प्रेरणा देतात.